हा विषय ऐकलेला आहे की आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल, आपले शत्रू अंतर्गत कोणते आहेत आणि आपल्याला त्यांच्यावरती मात कशी करायची, सकारात्मक विचार म्हणजे काय, हे सगळं आता आपल्याला माहिती आहेच आहे. म्हणून आज एका वेगळ्या दृष्टिकोनातून हा विषय मांडण्याचा मी प्रयत्न करतेय. हा विषय आपण एका रूपक कथेद्वारे बघणार आहोत, कारण जेव्हा आपण एखादी कथा ऐकतो तर त्या कथेतील भाव आपल्यापर्यंत लगेच पोचतो. तर ही एक कथा आहे आणि या कथेमध्ये कथेतील सगळी पात्र काल्पनिक आहेत. या कथेमध्ये आपण आपल्याला ठेवून, आपल्याला रिलेट करून आपण आपली उत्तरं सुद्धा याच्याद्वारे शोधण्याचा प्रयत्न करू शकतो. तर ही कथा आहे एका मुलाची. त्या मुलाचं नाव आहे आदित्य. आपल्यासारखाच हा आदित्य त्याच्या आयुष्यामध्ये अनेक त्याच्या जे काही त्याच्या डेली लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात किंवा जे काही त्याचं आयुष्य चालू आहे त्यामध्ये त्याचा संघर्ष चालू असतो. आदित्यचं लहानपण अगदी आनंदात गेलेलं असतं. त्याचे वडील मोठे बिझनेसमन असतात, त्यामुळे घरामध्ये सुख, संपत्ती, ऐशोआराम सगळं काही होतं. जे मागेल ते मिळत होतं. अशा प्रकारे त्याचं बालपण अत्यंत सुखा समाधानात आनंदात गेलेलं होतं. दुःख म्हणजे काय असतं हे त्यांनी पाहिलंच नव्हतं. वडिलांकडून, आई वडिलांकडून, सगळ्यांकडून, नातेवाईकांकडून कौतुक आणि आणि खूप सारे लाड, खूप सारा सन्मान सगळं काही मिळाल्यामुळे आदित्यमध्ये जगाकडे बघण्याची एक वेगळीच दृष्टी निर्माण झालेली होती की सगळं काही सोपं आहे, इझी गोईंग असं त्याला वाटायचं, कारण त्याच्याकडे सगळं होतं आणि मागण्याआधीच सगळं मिळत होतं. पण काळाचं चक्र फिरत होतं आणि त्याच्या जसा आदित्य मोठा झाला, त्याचं कॉलेजचं शिक्षण संपलं आणि त्याचं पदवी त्याला मिळाली, त्याचं डिग्री वगैरे कंप्लीट झाली आणि आता त्याला जॉब बघायचा होता. पण आता त्याला गरजच नव्हती कुठे काही नोकरी शोधण्याची वगैरे, कारण त्याच्या वडिलांचा बिझनेस होता जो त्यांनी ठरवलेलं होतं की आपण आपल्या वडिलांचाच बिझनेस जॉईन करायचा आहे. त्यामुळे तो अगदी आरामात होता. कुठल्याही जॉबसाठीचे इंटरव्ह्यू द्या किंवा काही काय संघर्ष काय हे त्याला माहितीच नव्हतं. पण अशातच एकदा काय झालं की त्याच्या वडिलांना बिझनेसमध्ये लॉस व्हायला सुरुवात झाली. त्यांच्या बिझनेस पार्टनरनी त्यांना धोका दिला आणि वडिलांचा बिझनेस पूर्णपणे ठप्प झाला. ज्या घरामध्ये, ज्या महालासारख्या त्याच्या घरामध्ये माणसांचा राबता होता, सुखसंपत्ती अगदी पाणी भरत होती, तर अशा घरामध्ये आता त्यांना अगदी रोजच्या गोष्टींची सुद्धा चणचण जाणवू लागली. जे काही पैसे होते ते वडिलांनी सगळे बिझनेसमध्ये लावले होते आणि बिझनेस वाचवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना यश आलं नाही. याच धक्क्यामध्ये वडिलांची तब्येत दिवसेंदिवस खालवत चालली होती आणि अशामध्ये आदित्यवरती सगळी जबाबदारी येऊन पडली.
कारण साहजिकच होतं, कारण आदित्य हा शिकलेला होता, त्याचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि आता नोकरी करण्याचं त्याचं वय होतं. त्यामुळे सगळ्यांची दृष्टी आता त्याच्याकडे लागली होती. सगळ्यांचे डोळे लागले होते की आदित्यनेच आता घर सावरावं, त्यांनी कुठेतरी चांगली नोकरी मिळवावी आणि घरादाराला सावरावं, ही अपेक्षा सगळ्यांची त्याच्याकडून आता होती. जे नातेवाईक, जे मित्रमैत्रिणी पूर्वी त्याच्या अवतीभोवती करत होते ते सगळे आता दूर चालले होते. आणि त्याला सुरुवातीला कळेच ना की असं का होतंय आपल्या आयुष्यामध्ये, मित्रमैत्रिणी आपल्या का साथ सोडून जात आहेत. पण त्याला हे उशिरा कळलं की अरे, आपण इतके दिवस फक्त पैसा फेकत होतो आणि त्याच्यामुळे हे सगळे आपल्या भोवती होते. पण आज आपली आपल्याला बघणारं, आपल्याकडे येणारं, आपुलकीने चौकशी करणारं कुणीच नाही राहिलेलं. आणि आदित्यच्या मनामध्ये भीती होती की मी बाहेरच्या जगामध्ये कसं जाऊ, नोकरी कशी करू, इंटरव्ह्यू कसं देऊ. आज त्यांनी हा कधी अनुभव घेतलेलाच नव्हता या सगळ्या गोष्टींचा, बाहेरच्या जगाचा. त्यामुळे त्याला खूप सारं अ, खूप सारी भीती, टेन्शन, चिंता या सगळ्या ह्याच्यामध्ये तो दिवसेंदिवस खचत चालला होता. आणि अशाच ह्याच्यामध्ये मनस्थितीमध्ये एकदा तो एका त्याच्या घराच्या जवळच्या एका बागेत जाऊन बसलेला होता. अगदी त्या बेंचवरती तो बसलेला होता आणि दृष्टी शून्यात लागलेली होती की आता मी काय करू माझ्या आयुष्यामध्ये. सगळ्यांची माझ्या सगळ्यांची माझ्याकडून खूप सारी अपेक्षा आहे, जबाबदारीचं ओझं मला जाणवतंय, पण मी नाहीये पात्र. मला हे कसं सगळं करायचं माहितीच नाही, कारण मी कधी या गोष्टी केलेल्याच नाहीयेत माझ्या आयुष्यात. आत्तापर्यंत वडिलांनीच माझं सगळं काही बघितलेलं आहे, पैशाद्वारे सगळं काही माझं चाललेलं होतं, आता मी कसं सगळं करू. त्यामुळे त्याच्या जीवनामध्ये तो खूप साऱ्या चिंता घेऊन वावरत होता. आणि अशाच ह्याच्यामध्ये त्याच्या काही मित्रांनी त्याला असाही सल्ला दिला की तू आता काही आमच्याबरोबर चल, मजा कर, पार्टीजला चल, व्यसन कर, दारू पी, सिगरेट ओढ, अशा सगळ्या सगळ्या ज्या काही अ, मार्गांचा अवलंब करण्याचा सल्ला त्याच्या मित्रांनी त्याला दिला होता. पण कुठेतरी त्याच्या मनातले जे संस्कार होते ते जागृत होते. त्यामुळे त्याला हे पटत होतं की या सगळ्या उपायांनी आपले प्रॉब्लेम बंद नाही होणार आहेत, तर ते आणखीन वाढणार आहेत. क्षणभराच्या त्या स्ट्रेस बस्टर पाशी त्याला जायचं नव्हतं. काहीतरी एखादं चांगलं सोल्युशन तो शोधत होता की मी कसं सगळ्या याच्यावर, माझ्या भीतीवरती, माझ्या जो काही माझा आत्मविश्वास कमी झालाय त्याच्यावरती मी कशी मात करू, माझ्या घराला कसं सावरू, कशी नोकरी मिळवू, या सगळ्या विवंचनेमध्ये असतानाच तो त्या बागेमधल्या बेंचवरती विचार करत बसला होता. त्याचं लक्ष तेवढ्यात समोर जातं तर समोर एक मध्यमवयीन गृहस्थ डोळे मिटून बसलेले असतात.
बेंचवरती मांडी घालून आरामात डोळे मिटून ते बसलेले असतात. आदित्य त्यांच्याकडे त्यांचं निरीक्षण करत होता. जवळजवळ अर्धा तास तो बघत होता त्यांच्याकडे आणि अर्धा तास ते डोळे मिटून तशाच अवस्थेत बसले. त्यांच्या भोवती एक तेज त्यांना त्याला जाणवलं आणि तो अगदी वाट बघत बसला की आता हे कधी डोळे उघडतायत आणि कधी मी यांच्याशी बोलतोय. एक ओढ त्याला जाणवायला लागली. आणि थोड्या वेळाने जेव्हा त्या गृहस्थांनी डोळे उघडले तेव्हा आदित्य त्यांच्याजवळ गेला आणि त्यांना म्हणाला की मला तुमची मदत हवी आहे आणि मला का तुम्हाला अप्रोच व्हावंसं वाटतंय कळत नाहीये, पण तुमचा शांत समाधानी चेहरा बघून मला असं वाटतंय की तुम्ही मला काहीतरी मदत करू शकाल. ते गृहस्थ हसले. त्यांनी त्यांची ओळख करून दिली. ते म्हटले, माझं नाव राघव आणि मी डोळे मिटून नुसता बसलेलो नव्हतो, तर मी जे काही करत होतो त्याला ध्यान म्हटलं जातं. आदित्यच्या डोळ्यावरती भलं मोठं प्रश्नचिन्ह उमटलं की ध्यान म्हणजे काय, कारण आतापर्यंत कधी ध्यान किंवा कुठल्या गोष्टीशी त्याचा संबंध आलाच नव्हता की हे ध्यान म्हणजे काय बरं आहे. मग राघव सरांनी त्याच्या मनातलं प्रश्नचिन्ह ओळखलं आणि त्याला समजेल अशा भाषेत त्यांनी सांगायला सुरुवात केली. ते म्हटले की हे बघ आदित्य, मी जे करत होतो ते एक टेक्निक आहे, मन शांत करण्याचं ते टेक्निक आहे. तू त्याला ध्यान म्हणू शकतो, मेडिटेशन म्हणू शकतो किंवा मन शांत बनवण्याचं किंवा आपल्यातली ऊर्जा वाढवण्याचं एक एक टेक्निक म्हणू शकतो. हे ऐकून आदित्यला असं वाटलं की अरे मला पण हे हवंय, माझ्या प्रश्नांचं उत्तर याच्यामध्ये मिळू शकेल. मग त्यांनी राघव सरांना विनंती केली की तुम्ही मला हे शिकवाल का हे टेक्निक. राघव सर म्हणाले जरूर, तू आज संध्याकाळी माझ्या ध्यान केंद्रावरती ये, मी तुला पत्ता देतो, तिथं ये, तिथं मी तुला माहिती सांगतो आणि शिकवतो सुद्धा. आदित्यला जरा काहीतरी आपल्याला सापडल्याचा, गवसल्याचा आनंद झाला आणि त्या आनंदातच तो संध्याकाळी वेळेवर पोचला. ध्यान केंद्रामध्ये गेल्यासरशी त्याला एक तिथे शांती जाणवली की एक असीम शांती तिथे आहे, एक आनंद आहे. क्षणभर तिथे त्याला सगळ्या चिंता विसरून गेल्यासारखं जाणवलं. राघव सरांनी त्याला सगळं काही ध्यान कसं करायचं काय वगैरे सगळं शिकवलं आणि त्याला सांगितलं की आता रोज इथं तू येत जा, चाळीस दिवस तू ध्यान कर आणि ध्यान केल्यानंतर तुझ्यात काय बदल होत आहेत हे रोजच्या रोज तू नोंद करून ठेवत जा. आणि या प्रकारे त्याची ध्यानाची ध्यानाचा प्रवास सुरू झाला. रोज तो राघव सरांच्या केंद्रावरती जायचा, तिथे रोज एक दीड तास जेवढा वेळ मिळेल बसवेल तेवढं ध्यान करायला त्यांनी सुरुवात केली.
ध्यान केल्यामुळे त्याला जाणवायला लागलं की आपल्या स्वभावामध्ये बदल होतोय. जे आपण सारखं चिडचिड करायचो, रागराग करायचो किंवा प-, किंवा आपल्या मनामध्ये जी भीती आणि इनसिक्युरिटी होती ती हळूहळू का होईना कमी होतीये असं त्याला जाणवायला लागलं. आणि तो बऱ्याच साधकांचे अनुभव ऐकत होता, राघव सरांचं मार्गदर्शन घेत होता आणि त्यामुळे त्याच्या मनामध्ये एक ध्यानाविषयी एक वेगळं एक समज निर्माण झाली होती, एक ज्ञान काय वेगळ्या प्रकारचं त्याला मिळालं होतं. आणि त्यानुसार चाळीस दिवस झाले. चाळीस दिवसानंतर तो राघव सरांकडे गेला आणि राघव सरांना म्हणाला की माझ्या आयुष्यात तसा फारसा काही बदल नाही घडलेला, मला काही अनुभव पण आलेले नाहीयेत, बऱ्याच जणांचे अनुभव ऐकतो तसं माझ्या आयुष्यामध्ये काहीच घडलेलं नाहीये, मग काय या ध्यानाचा उपयोग, किंवा तुम्ही मला दुसरं काहीतरी तंत्र शिकवा की मला तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे की माझी परिस्थिती कशी आहे, सगळ्या घराचं जबाबदारीचं ओझं माझ्यावरती आहे, मला आता हे सगळं सावरायचंय, आमचा बिझनेस पुन्हा एकदा उभा करायचा आहे, मला वडिलांना चिंतामुक्त करायचंय, त्यांना आजारपणातून बाहेर काढायचंय, या सगळ्यांनाच सावरायचंय थोडक्यात म्हणजे. तर मला काही चाळीस दिवसात काही फरक नाही पडला, तर आता मी काय करू? मग त्यावेळेला राघव सरांनी त्याला सांगितलं की हे बघ, ध्यान म्हणजे काही चमत्कार नाहीये की आपण ध्यान केलं चाळीस दिवस आणि आपलं जीवन बदललं. ही काही एखादी जादूची कांडी फिरून एखादा चमत्कार घडावा अशातली गोष्ट नाहीये. त्यांनी सांगितलं की तुला आठवतंय का शिवाजी महाराजांची गोष्ट? शिवाजी महाराजांना भवानी माता प्रसन्न झाली आणि तिने भवानी तलवार महाराजांच्या हाती सुपूर्द केली. महाराजांनी आशीर्वाद म्हणून ती तलवार घेतली आणि त्यानंतर स्वराज्याचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. महाराजांनी किती लढाया जिंकल्या, कसं त्यांनी स्वराज्य मिळवलं, कसं त्यांनी त्यांच्या मावळ्यांची सेना जमवली, सगळा सगळा तो जोशपूर्ण इतिहास आपल्याला माहिती आहे. मग मला सांगा इथं आदित्य, की ती भवानी मातेची तलवार घेऊन जर महाराज नुसते त्याची पूजा करत बसले असते की माता प्रसन्न झाली आहे, मला तलवार दिलेली आहे, मला आशीर्वाद दिलेला आहे, आता मला लढायची काय बरं गरज, स्वराज्य मिळणारच आता, माझ्या हातात तलवार आहे. तर इतिहास काय आहे? महाराजांनी ती तलवार घेऊन त्या तलवारीचा वापर करून रणांगणात ते उतरले आणि शत्रूशी लढाई करून त्यांनी स्वराज्य प्राप्त केलं. इथे राघव सरांनी प्रश्न विचारला की आदित्य, याच्यातून तुला काय कळलं? मग आदित्यला आता हळूहळू एक एक गोष्टी उमजायला लागल्या. आदित्य म्हटला की हो, मला कळतंय की तुम्हाला असं म्हणायचंय का की हे ध्यान म्हणजे एक प्रकारे आपल्याला मिळालेली तलवार आहे, एक शस्त्र आहे, आणि जर त्या शस्त्राची नुसतीच पूजा करून ठेवली, देव्हाऱ्यात त्या शस्त्राला ठेवलं तर शस्त्राचा काहीच उपयोग नाही, ते शस्त्र गंजून जाणार. शस्त्राचा खरा वापर हा आपल्याला युद्धभूमीवरती करायचा आहे, तरच ते शस्त्र आपल्याला विजय प्राप्त करून देणार आहे.
आदित्यचं उत्तर ऐकून राघव सर खुश झाले. ते म्हटले, अगदी बरोबर, तुझे विचार योग्य दिशेने चाललेले आहेत. हे बघ बाळा, ध्यान हे एक प्रकारे शस्त्र आहे. त्याचा वापर करून आपण आपल्यातील ऊर्जा वाढवायची आहे, आपल्यातील आत्मविश्वास वाढवायचा आहे. सगळ्यात महत्व महत्वाचं म्हणजे आपल्यातील विकार काय आहेत हे ओळखून त्यांना दूर करायचं आहे आणि हे कार्य ध्यान करतं. ध्यानामध्ये आपण आपल्यातील पोटेन्शियल, आपल्यातील टॅलेंट हे सगळे शार्प करायचे. जसं शस्त्र आपल्याला सतत शार्प करावं लागतं. तलवार जर नुसती पूजेत ठेवून दिली तर ती गंजून जाईल आणि त्याचा काहीच उपयोग नाही. नुसती ती तलवार बघून तुमचे शत्रू पळून नाही जाणार आहेत. तसंच तुम्ही जर नुसतंच ध्यान करता आहात तर तुमचे प्रॉब्लेम्स, तुमच्या श-, तुमच्या अवतीभोवती जे काही न-, नकारात्मकता आहे ती पळून जाणार नाही. तुमचे आजार ध्यानाने बरे होणार नाहीयेत. तुम्हाला यश मिळणार नाहीये. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अगदी दैवी अनुभव येणं, दर्शन होणं या गोष्टी नाही घडणार आहेत किंवा या घडल्या तरी त्यांनी विजय नाही मिळणार तुम्हाला. विजय हवा असेल, आयुष्यामध्ये यश प्राप्त करायचं असेल तर या ध्यानाचा शस्त्रासारखा वापर करून स्वतःतील ऊर्जा वाढवून आपल्याला या जीवनरूपी संघर्षामध्ये यशस्वी व्हायचंय. हे युद्ध आपलं आपल्यालाच लढायचंय. जसं श्रीकृष्ण हा अर्जुनाचा सारथी होता. श्रीकृष्णाने लढाई के-, जिंकलेली नाहीये. श्रीकृष्ण लढाईमध्ये उतरला सुद्धा नाहीये. तो अर्जुनाच्या पाठीशी होता, त्याला ज्ञान देत होता. त्याचप्रमाणे ध्यान हे सुद्धा त्या श्रीकृष्णासारखं आहे की जे आपल्या पाठीशी आहे, जे आपलं सारथ्य करत आहे, आपल्या मनाचं सारथ्य करत आहे. आणि आपल्या मनाचं सारथ्य जर केलं त्या ध्यानाने आणि जर आपल्या आयुष्याचा, आपल्या मनाचा रथ योग्य दिशेने गेला तरच आपण विजयाकडे जाणार आहोत, अन्यथा अपयश ठरलेलं आहे. आणि त्यासाठीच आपल्याला काय करायचंय की त्यासाठीच आपल्याला या ध्यानाचा वापर करून आपल्यातील भीतीवरती मात मिळवायची आहे. लढण्याची भीती नाही ठेवायची आहे किंवा मला एखादी गोष्ट जमत नाहीये अपराधाची बोच नाही ठेवायची आहे. आजूबाजूच्या परिस्थिती माझ्या मनासारखी नाहीये, माझ्या अनुकूल नाहीये, ही भावना सुद्धा नाही ठेवायची आहे. कारण या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या पायात असलेली एक प्रकारे बेडी आहे, त्याच्यामुळे आपण यश नाही प्राप्त करू शकणार. हे सगळं ऐकल्यानंतर आदित्यचे डोळे उघडले. आदित्य म्हटला की आज मला कळलंय राघव सर की मी आत्तापर्यंत चाळीस दिवस ध्यान करत होतो आणि माझ्या मनामध्ये हीच भावना होती की आता मी ध्यान करतोय, माझं सगळं आयुष्य सुरळीत होणार, यश मला मिळणारच, विजय मला मिळणार, मला नोकरी मिळेल, माझा बिझनेस सावरला जाईल, माझ्या माझ्यात जे काही आजारपण असेल किंवा माझे जे काही कुठले शारीरिक, मानसिक, भावनिक प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होतील.
त्याशिवाय मी आत्मविश्वासाने जगापुढे जाईल, माझे नातेसंबंध सुधारतील. जे काही ध्यानाचे फायदे मी ऐकले होते, तर मला असं वाटत होतं की हे सगळं काही माझ्या आयुष्यात आता आलंय किंवा येणारच आहे. पण जेव्हा राघव सरांनी त्याला एक्सप्लेन केलं की नाही, हे सगळं आपोआप नाही घडणार आहे, पण आपल्या इथे येण्यामागे काहीतरी उद्देश आहे ना, कारण जे काही ध्यानात आपण शिकलेलो आहोत ते सगळं इथे आपल्याला प्रॅक्टिकल करायचं आहे, ते सगळं आपल्याला इथे करून बघायचं आहे. आणि ते करताना जेव्हा आपल्याकडून चुका होतात तेव्हा त्याला पाप म्हटलं जातं आणि जेव्हा आपण बरोबर ठरतो त्यावेळेला त्याला पुण्य म्हटलं जातं. खरं तर पाप आणि पुण्य हे असं खरं काही नाहीच आहे, पण पाप म्हणजे काय, तर आपल्या चुका की ज्या सुधारण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा इथे येतो किंवा पुन्हा पुन्हा त्या, त्या चुकांमधून शिकण्याची एक प्रकारे एक सिच्युएशन किंवा तस-, तसे एक, अ, अ, एक वातावरण आपण आपल्या भोवती निर्माण करतो की त्या योगे त्या चुकातून आपल्याला शिकता येईल. तर अशा प्रकारे जर पाप पुण्याकडे पाहिलं तर आपण खूप सारं काही शिकू शकतो. आता हे ऐकल्यानंतर आदित्यचा पर्स्पेक्टिव्ह बदलला. आदित्य म्हटला की आता राघव सर, मला कळलेलं आहे की ध्यान कसं करायचं. इतके दिवस मी ध्यानामध्ये अपेक्षा ठेवून ध्यान करत होतो की मी ध्यान करतोय म्हणजे माझे डिसीजेस बरे होतील, मी ध्यान करतोय मला मनस्वास्थ्य मिळेल, मी ध्यान करतोय लोक माझ्याशी चांगले वागतील किंवा माझ्या माझे नातेसंबंध आपोआप सुधारतील, मी ज्या ठिकाणी मी काम करतो आहे, जे क्षेत्र माझं आहे तिथं मला आपोआप यश मिळायला लागेल, ही माझी धारणा होती. मग इथे पुन्हा एकदा राघव सरांनी त्याला मार्गदर्शन दिलं की हे बघ, आपल्या मनामध्ये आपलं चेतन मन आणि अचेतन मन हे खूप मोठ्या प्रमाणावर कार्य करत असतं. आपण जेव्हा ध्यान करतो किंवा काही अफर्मेशन्स करतो त्यावेळेला आपलं चेतन मन हे सगळं सहजपणे ऍक्सेप्ट करतं, पण अवचेतन मनाला म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडला समजावणं तितकं सोपं नाही, कारण सबकॉन्शियस माइंड पटकन कशावर विश्वास ठेवत नाही. सबकॉन्शियस माइंड हे आपल्या पार अगदी पहिल्या जन्मापासूनचे जे अनुभव आले ते सगळे साठवून ठेवून त्याच्यानुसार तो वागत असतो, त्यानुसार तो प्रतिक्रिया देत असतो. आणि म्हणून आपल्याला ध्यानामध्ये असा प्रयत्न करायचा आहे की आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ही सगळी शिकवणूक जाईल आणि जेव्हा सबकॉन्शियस माइंडच्या लेवलला आपण आपल्यातील भीती किंवा आपल्यातील विकार दूर करू त्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये त्याचं रिफ्लेक्शन दिसायला सुरुवात होईल. अन्यथा आपण कितीही वरवर चांगलं वागलो किंवा वरवर कितीही आपण गोष्टी स्वाध्याय केला, तरी सुद्धा त्याचा काहीही फायदा नाही जोपर्यंत अंतर्मनामध्ये या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होत नाहीयेत आणि तुमचं अंतर्मन कन्व्हिन्स होत नाहीये आणि ते स्वीकारत नाहीये तोपर्यंत जागृत मन आणि हे अवचेतन मन, सबकॉन्शियस आणि कॉन्शियस माइंड मधला झगडा चालूच राहतो आणि त्याच्यामध्ये विजय हा नेहमी सबकॉन्शियस माइंडचाच होतो. आणि त्यासाठी भार राघव सरांनी सांगितलं की आजपासून आदित्य तू ध्यान करायला सुरुवात कर आणि ध्यानाबरोबरच तुझ्या अंतर्मनावरती काम करायला सुरुवात कर. तुझे विचार कुठल्या दिशेने असतात, कुठल्या गोष्टी तुला सारख्या कराव्याशा वाटतात, कुठली प्रतिक्रिया तू सारखा सारखा देतो आहेस, कुठल्या मनामध्ये कुठल्या भीती आहेत, इनसिक्युरिटीज आहेत, हे सगळं पडताळून पहा. स्व ओळख करून घेणं हे ध्यानातून फार महत्वाचं कार्य आता तुला करायचंय आणि त्याद्वारे तुझ्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होईल. आणि तुझ्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं, तू स्वतःला बदलवलंस की तुझी परिस्थिती आपोआप बदलणार आहे. पण आता तू काय करतो आहेस आदित्य, तर तू परिस्थिती बदलवण्याचा प्रयत्न करतो आहेस, तू मात्र आहे तिथेच आहेस, तर हे शक्य नाही. तर ध्यानाद्वारे तू आता स्वतःला बदलव, परिस्थिती आपोआप बदलेल. आणि हे आदित्यला पटलं आणि त्याद्वारे त्यांनी स्व ओळख करून करून घेण्याचं तंत्र अवलंबलं. मी कुठे चुकतो आहे किंवा मी कसा आहे, माझ्यामध्ये काय चांगलं आहे, माझ्यातल्या कुठल्या गोष्टी मला त्रास देतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्यामध्ये कुठल्या गोष्टींची भीती आहे हे ओळखायला त्यांनी सुरुवात केलं. कारण प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी भीती आहे. जोपर्यंत आपल्या मनामध्ये भीती आहे तोपर्यंत आपण एक सच्चे साधक होऊ शकत नाही, आपण एक चांगले मेडिटेटर होऊ शकत नाही किंवा आपण आपलं आयुष्य आनंदाने जगूही शकत नाही. जिथं भीती आहे तिथे षड्रिपू आहेत, जिथं भीती आहे तिथे आत्मविश्वासाची कमतरता आहे आणि सर्वच गोष्टींची कमतरता तिथे आहे. आणि म्हणून विजयश्री प्राप्त करून घ्यायची असेल तर सर्वप्रथम आपल्या मनामध्ये कुठल्या प्रकारच्या भीती आहेत त्या घालवणं महत्वाचं आहे. हा संदेश आदित्यला राघव सरांनी दिला आणि त्यानुसार मग आदित्याने पुढील एक वर्ष जवळजवळ या सगळ्या गोष्टींवरती वेळ दिला. त्यांनी त्याच्यातल्या भीती शोधून काढल्या, त्यांनी त्याच्यातले आपल्याला राग कधी येतो हे ओळखून काढलं, आपल्याला आपल्याला कुठल्या इनसिक्युरिटीज आहेत त्या ओळखून काढलं आणि असं करता करता स्वतःमध्ये बदल घडवत घडवत एक वर्षांनंतर आदित्य एक स्वयंपूर्ण आत्मविश्वासाने भरलेला असा एक तरुण म्हणून सर्वांसमोर आला. त्याने त्याच्या वडिलांचा बिझनेस हाती घेतला, त्याच्यात सगळे खाचाखोचा समजून घेतल्या, अभ्यास केला. कारण त्याला राघव सरांनी सांगितलं होतं की ध्यान करणं म्हणजे विरक्त होणं नाही, तर ध्यान करणं म्हणजे आपल्या क्षेत्रात अधिकाधिक यश प्राप्त करणं.
सर्व क्षेत्रांमध्ये जीवनाच्या यशस्वी होणं म्हणजेच खरं तर ध्यानाचं फलित स्वरूप आहे. ध्यान आणि जेव्हा आपण खरं यशस्वी होतो ना, त्याच वेळेला आपल्यातील अटॅचमेंट संपून जाते आणि आपोआप आपल्यामध्ये डिटॅचमेंट येते. कारण हे सगळं मला मिळालंय, माझ्याकडे ऑलरेडी आहे, मग आणखीन लोभ राहत नाही. तर ही विजयश्री प्राप्त करून आदित्यने घेतली. जसं जसं त्याला यश मिळत गेलं तसं तसं तो आणखीन स्थिर होत गेला आणि त्याचं ध्यानातलं लक्ष वाढत गेलं आणि ध्यानातलं लक्ष वाढल्यामुळे त्याचं व्यवसायातलं लक्ष वाढलं आणि जीवनामधलं सुद्धा त्याचं यश वाढत गेलं. आणि अशा प्रकारे आदित्यमध्ये आमूलाग्र बदल या सगळ्या गोष्टींमधून घडून आला. ही एक छोटीशी रूपक कथा होती एक. तर या कथेमध्ये आपणही आपल्या प्रश्नांचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूयात आणि आपल्यासाठी सुद्धा एक ध्यानाचा प्रवास आणि त्या प्रवासासाठीचा मार्ग आपण आपल्यासाठी निश्चित करून तो मार्ग अथकपणे, चिकाटीने साध्य करू आणि त्याद्वारे आपल्या आयुष्यामध्ये पण विजयश्री आपण खेचून आणूयात. तर इथे मी ही कथा संपवते आणि जे काही प्रश्न मनात उमटतील त्या सगळ्यांची उत्तरं आपण आपली आपल्या मनाद्वारे किंवा आपल्या या चिंतनाद्वारे शोधण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करूयात. Thank you.